नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं पुन्हा एकदा Vibha's Mejwaniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्रावण महिन्यामधील सर्व उपवासांसाठी महिनाभर टिकणारी Upwasachi vadi बनवून घेणार आहोत. ह्या पद्धतीने महिनाभर टिकणारी वडी एकदाच बनवून ठेवलात तर रोज उपवासाला काय बनवू हा प्रश्न येणार नाही. त्याचबरोबर उपवासामुळे आलेला थकवा सुद्धा ह्या वडीने निघून जाईल. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला न विसरता एक लाईक जरूर करा. तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये दोन वाटी शेंगदाणे घेऊयात. वडी आपण महिनाभरासाठी बनवतोय, त्यामुळे ती चांगली टिकण्यासाठी शेंगदाणे सुद्धा चांगले घ्या. खराब शेंगदाणे निवडून बाजूला काढा. आता हे शेंगदाणे आपण मध्यम आचेवरती चांगले भाजून घेऊयात. शेंगदाणे खूप जास्त करपवायचे नाहीयेत. ह्यांची सालं अगदी सहज निघतील एवढे भाजून घ्यायचे, खूप जास्त काळपट करायचे नाहीयेत. तर इथे शेंगदाण्यांना डाग पडायला लागलेत आणि काही शेंगदाण्यांचे दोन भाग व्हायला लागलेत, म्हणजे चांगले भाजले गेलेत. आता हे गॅस बंद करून पॅनमधून काढून घेऊयात आणि थंड करून ह्याची सालं काढून घेऊयात. गॅस बंद केल्यावर पॅनमध्ये अर्धी वाटी काजू घ्यायचे आहेत. गॅस बंद केल्यावर सुद्धा पॅन गरम आहे, तेवढ्याच गरम पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार मिनिटे काजू परतून घ्यायचे आहेत. काजू थोडे गरम करून घेतले की वडीला छान टेस्ट येते. काजू वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त शेंगदाण्याची सुद्धा वडी बनवू शकता. तीन ते चार मिनिटांनी काजू पॅनमधून काढून घेऊयात. तर शेंगदाणे आपण थंड करून सालं काढून घेतली आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन ह्यांची जाडसर पावडर बनवून घेऊयात. इथे मी दोन बॅचमध्ये शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून पावडर बनवून घ्यायची. एकदा जास्त वेळ मिक्सर चालू ठेवला तर शेंगदाणे ओलसर तेलकट बनतील. तर इथे आपण पहिली बॅच मिक्सरला बारीक पावडर करून घेतली आहे. आता हा दाण्याचा कूट एका भांड्यात काढूयात आणि दुसऱ्या बॅचसाठी मी थोडे शेंगदाणे ठेवलेत. ह्या शेंगदाण्यांसोबत काजूसुद्धा बारीक करून घेऊयात. हे बघा, काजू आणि शेंगदाणे सुद्धा आपण बारीक करून घेतलेत. हे सुद्धा भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आता त्याच खोलगट पॅनमध्ये एक वाटी साखर घ्यायची आहे. आपण दोन वाटी शेंगदाणे घेतलेत, त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आणि अर्ध्यापेक्षा थोडं जास्त म्हणजे पाऊण वाटी एवढं पाणी साखरेमध्ये घेऊयात. साखर पाण्यात छान विरघळवून घ्यायची आहे. साखरेचा आपल्याला एक तरी किंवा दोन तरी कुठचाच पाक बनवून घ्यायचा नाहीये. तर आता साखर पाण्यामध्ये छान विरघळली आहे आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. अजून दोन मिनिटे मीडियम गॅसवरती आपण हे साखरेचं पाणी उकळून घेऊयात, म्हणजे साखरेचं पाणी थोडं दाटसर बनेल.
आता दोन मिनिटं पाणी अजून उकळल्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आहे आणि छान मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये शेंगदाणा आणि काजूची पावडर ॲड करायची आहे. त्याचसोबत अर्धी वाटी दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर वापरणंसुद्धा ऑप्शनल आहे. तुम्ही फक्त शेंगदाणा कूट आणि साखर वापरून ही शेंगदाणा वडी बनवू शकता. हे सगळं साखरेच्या पाण्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मिक्स करून घेतल्यावर आपल्याला हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एका प्लेटला आधीच तूप लावून घेतलंय, ह्यामुळे वडी अगदी सहज प्लेटपासून वेगळी होईल. ही प्रोसेस तुम्हाला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे मिश्रण प्लेटमध्ये लगेच सेट करता येईल. आता हे मिश्रण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि छान सेट करून घ्यायचं आहे. चमच्याने सेट करून घेऊ शकता किंवा वाटीच्या प्लेन तळाने अशा वाटीने घट्ट दाबून मिश्रण प्लेटमध्ये सेट करून घेऊ शकता. सेट करून झाल्यावर आपण हे फक्त दहा मिनिटे थंड करून घेऊयात. खूप जास्त वेळ थंड करत ठेवायचं नाहीये, कारण मिश्रण कडक झाल्यामुळे वडी कापायला जमत नाही. तर आपण हे दहा मिनिटे थंड करून घेतलंय. आता याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही आवडीनुसार ह्या पद्धतीने किंवा काजू कतलीच्या आकारात सुद्धा वड्या पाडू शकता. ह्या वडीमध्ये तुम्ही फक्त शेंगदाणा कूट आणि साखर वापरून मुख्य दोन साहित्यामध्ये ही वडी बनवू शकता. तर ह्या बघा, आपण ह्या वड्या कापून घेतल्यात. एक वडी मी तुम्हाला जवळून दाखवते. ही बघा, खूप छान वडी तयार झाली आहे. एकदम मस्त खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी वडी तयार झाली आहे. ही वडी तुम्ही एक ते दीड महिना सहज साठवून ठेवू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.